Lokseva News चोवीस तास. रंगवली नदीला पूर, नवापूरमधील महत्त्वाचा पूल बंद, रेल्वे स्टेशनकडे जाणारा मुख्य मार्ग ठप्प. नवापूर प्रतिनिधी. नवापूर शहरातील पी डब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम विभाग ऑफिसजवळील रंगवली नदीवरील पूल सध्या धोकादायक स्थितीत असल्याने प्रशासनाने तो तातडीने वाहतुकीसाठी बंद केला आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे रंगवली नदीला पूर आला असून त्यामुळे पुलाच्या संरचनेवर गंभीर परिणाम झाला आहे. रेल्वे स्टेशनकडे जाणारा महत्त्वाचा मार्ग बंद. सदर पूल हा शहराला नवापूर रेल्वे स्टेशनशी जोडणारा मुख्य दुवा होता. शालेय विद्यार्थी, नोकरदार, व्यापारी व सामान्य नागरिक या पुलाचा दररोज वापर करत होते. मात्र पुलावर तडे, लोखंडी कटड्यांची झीज आणि वळकटींची जीर्ण अवस्था पाहता प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रशासनाने पूल तातडीने बंद केला. नागरिकांची संतप्त प्रतिक्रिया. पूल बंद झाल्यानंतर नागरिकांना आता दिवाळफळी येथील फ्लायओव्हर तसेच नवापूर करंजी आवरा मार्गावरील पुलाचा पर्यायी मार्ग वापरावा लागत आहे. त्यामुळे प्रवासाचा वेळ वाढला असून वाहतूक विस्कळीत झाली आहे. आपत्कालीन सेवा जसे की रुग्णवाहिका, अग्निशमन दल यांनाही याचा फटका बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नवा पूल तयार करण्याची मागणी. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे तातडीने नवीन पूल बांधण्याची किंवा सध्या असलेल्या पुलाची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. अधिक अपडेटसाठी पाहत रहा Lokseva News चोवीस तास.